नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. आता पुरुष असो की महिला सर्वांना सलग सहा महिन्यापर्यंत मोफत एस टीचा प्रवास मिळणार आहे. कोणाला मिळणार लाभ, काय असणार, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, Maharashtra त रेल्वेनंतर लालपरीने अर्थातच एस टी महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या खूपच अधिक आहे. विशेष म्हणजे एस टी महामंडळाकडून आपल्या प्रवाशांसाठी विविध सवलती देखील पुरवल्या जात आहेत. मित्रांनो, राज्य शासनाकडून राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलतीवर एस टीचा प्रवास उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच सर्वच वर्गातील महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के एवढी सवलत दिली जात आहे. अशातच आता एस टी महामंडळाने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार आता काही लोकांना सलग सहा महिन्यापर्यंत लालपरीचा प्रवास मोफत करता येणार आहे. मात्र याच लाभ काही विशिष्ट लाभार्थ्यांनाच उपलब्ध होणार आहे. दरम्यान आता आपण एस टी महामंडळाच्या या निर्णयाची सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, एस टी महामंडळाने जारी केलेल्या सुधारित परिपत्रकानुसार आता Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळातून सेवानिवृत्त झालेल्या, ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या तसेच वैद्यकीय कारणामुळे अपात्र ठरलेल्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत सलग सहा महिन्यापर्यंत कालावधीसाठी एस टीचा मोफत प्रवास करता येणार आहे. मित्रांनो, यासाठी त्यांना पास मिळणार आहे. याशिवाय एस टी महामंडळातील सेवेत असताना मृत्यू पावलेल्या, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झालेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या, स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विधवा, विधूर यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत दरवर्षी सलग सहा महिन्यासाठी मोफत एस टीचा प्रवास उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, यामुळे या निर्णयाचा आता या संबंधित लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. खरे तर याआधी मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या विधवा पत्नीला वर्षातून केवळ एका महिन्याचा मोफत प्रवासाचा पास दिला जात होता. आता मात्र हा पास सहा महिन्यासाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, या कालावधीतच मोफत प्रवास करता येणार या नागरिकांना. मात्र या मोफत पासचा वापर करून फक्त सप्टेंबर ते फेब्रुवारी या ऑफ सीझनमध्येच प्रवास करता येणार आहे. सप्टेंबर ते फेब्रुवारी या सहा महिन्याच्या कालावधीत सलग या पासचा वापर करून या संबंधित लाभार्थ्यांना मोफत प्रवास करता येईल. या निर्णयाचा हजारो लोकांना फायदा होणार अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.